संतोष पाटील यांच्या 51व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज इथे संपन्न होणारा हा संपूर्ण सोहळा हा आम्हा सर्वांच्या दृष्टिकोनातून एक आनंदाचा असा सोहळा आहे. या आमदार चषक स्पर्धेच्या निमित्तानं मी संतोष पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. गेल्या वर्षी राम मंदिराची प्रतिष्ठापना झाली होती, त्याची तिथीनुसार उद्याच्या दिवशी 11 जानेवारीला द्वादशीच्या दिवशी वर्ष पूर्ण होत आहे आणि त्या वर्धापन दिन सोहळा हा संपूर्ण देशभरामध्ये साजरा होत आहे. त्याच्या पार्श्वभूमीवरती संतोष पाटील यांचा वाढदिवस आलेला आहे. मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या सर्व कार्यक्रमाच्या निमित्तानं एक मोठ्या criket स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे अनेक क्रिकेटपटूंना आपला खेळ दाखवण्याची संधी मिळते. याबद्दल मी संतोष पाटील, दीपक पाटील आणि आयोजन करणाऱ्या त्यांच्या सगळ्या श्रीकृष्णाच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि संतोष पाटील यांना परमेश्वरानं उदंड आयुष्य, आरोग्य द्यावं. रामदास महाराजांचा वारसा त्यांना लाभलेला आहे, हा आध्यात्मिकतेचा वारसा आणि त्याचबरोबर समाजसेवेचा वारसा हा सातत्यानं त्यांच्याकडून सामाजिक कार्य करण्याच्यासाठी त्यांना प्रेरित करत राहो, या शुभेच्छा.
प्रथम मी संतोष भाऊंना वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देईन आणि जो निलेश भाऊ, संतोष भाऊने जो इथे आमदार चषक जो ठेवलेला आहे आज, आणि याचं म्हणजे दरवेळेस आमदार साहेब किंवा माझा मोठा मुलगा वैभव यायचा, पण यावेळेस मी येऊन जे ते सांगायचे मला, मम्मी असं आहे की म्हणजे खूपच असं वेगळा काहीतरी इथे यांच्या याच्यात असं आयोजन असतो आणि खरंच मी आज ते आयोजन बघितलं आणि खूप कौतुकास्पद आहे यांचं आयोजन आणि जे खेळाडू खेळतात त्यांना मी शुभेच्छा देईन की त्यांनी असेच खेळ खेळत राहून पुढच्या वाटचालीशी त्यांना शुभेच्छा देतो.